ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साप हा शब्द उच्चारला किंवा दिसला तरी कोणाच्याही मनामध्ये एकदम भीती बसते. नागपंचमी या सणाचं औचित्य साधून राहुरीच्या बालविद्या मंदिर शाळेमध्ये सर्पमित्र श्री कृष्णा रामदास पोपळघट यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. साप हा निसर्गामधील अन्न साखळीमधील अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे. अनेक साप हे बिनविषारी असतात, परंतु शेतकरी माहिती अभावी भीतीपोटी त्याला मारून टाकतात. वास्तविक पाहता साप हा शेतामध्ये पिकांची नासाडी करणाऱ्या उंदराला खाऊन आपली उपजीविका भागवत असतो. तो खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा मित्रच असतो. अनेकदा सापाच्या विषाचा उपयोग हा अनेक औषधांमध्ये देखील केला जातो. सापाच्या विषारी आणि बिनविषारी अशा अनेक प्रजातींची माहिती श्री कृष्णा पोपळघट यांनी दिली आहे. साप दिसल्यास त्याला लगेच मारून न टाकता त्यांना सुरक्षितपणे जाण्याची संधी द्यावी किंवा सर्पमित्राला बोलवावं, असं आवाहन राहुरी येथील सुप्रसिद्ध सर्पमित्र श्री श्री कृष्णा पोपळघट आणि श्री मुजीब देशमुख यांनी केलंय. सर्पदंशाच्या घटना टाळण्यासाठी आणि सर्पदंश झाल्यानंतर कोणते प्रथमोपचार करावेत याविषयीची माहिती विद्यार्थ्यांना यावेळी देण्यात आली. बिनविषारी वाडा, धामण, तस्कर, कवड्या, गवत्या, मांडूळ, अजगर वेरूळ, कुकरी, रुका तर विषारी असलेले नाग, मण्यार, घोणस, पोवळा, फुरसे, किंग कोबरा या सापांविषयीची माहिती ऐकून संपूर्ण पालक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि प्रमुख पाहुण्यांचा परिचय देताना श्री संदीप रासकर सर यांनी श्री कृष्णा पोपळघट हे गेले वीस वर्षांपासून राहुरी शहर आणि परिसरामध्ये सर्पमित्र म्हणून मोठं योगदान देत आहे याचा विशेष उल्लेख केलाय. कार्यक्रमानंतर कृष्णा पोपळघट यांचा ऑटोग्राफ घेण्यासाठी विद्यार्थ्यांची एकच झुंबड उडाली होती. छोट्याशा मुलांनी त्यांना एका मोठ्या सेलिब्रिटीसारखा सन्मान दिला, त्याबद्दल श्री कृष्णा पोपळघट यांनी त्यांचे धन्यवाद मानलेत. अध्यक्षस्थानी कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्या मंदिर प्रशालेचे माध्यमिक विभागाचे ज्येष्ठ शिक्षक श्री राहुल जगताप सर हे होते. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी बालविद्या मंदिरचे मुख्याध्यापक श्री गुलाब मोरे सर तसेच सर्व शिक्षक वृंद यांचे मोलाचं सहकार्य लाभलंय. यावेळी आभार प्रदर्शन श्री शिवाजी कवडे सर यांनी केलंय.
नमस्कार, मी कृष्णा रामदास पोपळघट, माझ्यासोबत माझा मित्र सर्पमित्र मुजीब देशमुख. आज आम्ही राहुरी शहरातील बालविद्या मंदिर येथे बालविद्या मंदिरच्या शिक्षक वृंदांनी आम्हाला आज उद्या नागपंचमी सण असल्यामुळं आम्हाला मुलांना, विद्यार्थ्यांना किंवा मग पालकांना सापांविषयी, सापांच्या प्रजातींविषयी, साप चा चावला तर काय करू काय नाही या काही गोष्टींसाठी आम्हाला आमंत्रित केलं. तर ती माहिती देण्यासाठी आज आम्ही विद्या मंदिर बालविद्या मंदिर शाळेमध्ये आलो होतो. आम्हाला इथं सगळ्या मुलांना आज माहिती द्यायला आवडलं. सरांनी आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे, सर्व जे काही पालकवृंद असेल त्यांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये राहुरीतले सुप्रसिद्ध सर्प सर्पतज्ञ सर्पमित्र कृष्णा पोपळघट हे आले. त्यांनी आमच्या या छोट्याशा बालमित्रांना अतिशय छान अशा प्रकारची सापाची माहिती सांगितली. वास्तविक पाहता लहान वयापासूनच मुलांच्या मनामध्ये साप म्हटलं की खूप मोठी भीती असते, परंतु ती भीती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी दूर केली. कृष्णा पोपळघट यांचं राहुरी शहरामध्ये गेल्या वीस वर्षापासून सर्पमित्र म्हणून खूप मोठं अशा प्रकारचं कार्य आहे. आज नागपंचमीच्या सणाच्या निमित्ताने आम्ही हा सर्पमित्राचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. सर, आपण या ठिकाणी आलात, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुनश्च एकदा राहुरीकरांतर्फे आजच्या या कार्यक्रमानिमित्त सर्पमित्र कृष्णा पोपळघट व देशमुख यांना शुभेच्छा देतो. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो.
माझे नाव कृपा राजेंद्र वर्षी. मी इयत्ता तिसरी ब तुकडीत शिकते. आज आमच्या शाळेत सर्पमित्र आलते. सर्पमित्र म्हणजे सापाचे मित्र. सर्पमित्रांनी आम्हाला खूप छान माहिती सांगितली. साप उंदराला खातो, कारण की उंदीर पिकांची नासाडी करतो. जर तुम्हाला साप दिसेल त्याला मारू नका, सर्पमित्राला फोन करा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.